शिवसेनेचा नगराध्यक्ष विजय घोषित झालेला आहे खरं तर हा विजय मोहोळच्या मोहोळ शहरातील माझ्या मतदार बंधू भगिनींचा विजय आहे खरं तर या ठिकाणी तालुक्याचे आमदार राजभाऊ खरे असतील उमेशदादा पाटील असतील रमेशजी बारसकर असतील फिप्टोप्पा देशमुख असतील या ठिकाणी खरं तर मोहोळमध्ये जे रमेश बारसकरने आत्तापर्यंत सर्वसामान्यासाठी केलेलं काम होतं खरं तर त्याचा विजय म्हटलं तर वावगं ठरणार नाही खरं तर मोहोळच्या शिवसैनिकांनी व माझ्या बहादर शिवसेना मतदारांनी या ठिकाणी एकनाथजी शिंदेसाहेबाला ही मोहोळ नगरपंचायत गिफ्ट दिली म्हटलं तर वावगं ठरणार नाही खरं तर या ठिकाणी आता मतदाराची जबाबदारी संपलेली आहे खरं तर या ठिकाणी नेते असतील व व या ठिकाणचे विजय उमेदवार असतील पराभूत उमेदवार असतील या ठिकाणी आपल्याला सगळ्याला मिळून या ठिकाणी मोहोळ शहराचा कायापलट करण्याचे अत्यंत गरजेचं आहे आणि जो आपण ह्या ठिकाणी मतदारांना शब्द दिलेला आहे माहोळवासियांना शब्द दिलेला आहे या ठिकाणी तो पूर्ण करण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू खरं तर रमेश भारसकर यांना पाहण्यासाठी चार माझे आमदारांनी एक विद्यमान आमदार या ठिकाणी खर पार्लर सभा घ्या लावली याबद्दल काय सांगा खरं तर ज्या दिवशी त्यांनी कॉर्नर सभा घेतली त्या दिवशी रमेश बारस्करचा विजय निश्चित झाला कारण का तर एखाद्या तळागाळातील कार्यकर्त्याला पाडण्यासाठी कोण जर एकत्र झालं तर या ठिकाणी विजय हा तळागाळेत काम करणाऱ्या सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करणाऱ्या माणसाचा विजय होतो खरं तर रमेश बारसकर यांच्या माध्यमातून ते दावून दिलं यानंतर जिल्हा परिषद लागेल कशा पद्धतीने याचा याचा परिणाम पद्धतीने शंभर टक्के या ठिकाणी राजाभाऊ खरे आमदार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जेडपी असेल पंचायत समिती असेल निवडणुका आम्ही लढतोय या ठिकाणी उमेशदादा पाटील असतील रमेशजी बारसकर असतील फिप्टोप देशमुख असतील असं आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल व अनेक या ठिकाणी जे जे काय घडामोडी घडतील सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला अनगरकरांना पराभव करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल असाच संदेश या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून देतोय एखादा विजय झाला म्हणून आपण काही होरळून जाणार नाही त्या ठिकाणी ज्या ज्या या ठिकाणी संघटना असतील पक्ष असतील नेते मंडळ असतील सर्वांबरोबर बसून या ठिकाणी राजेभाऊ खरे निर्णय घेतील आणि राजाभाऊ जे खरे जे आमदार या ठिकाणी निर्णय घेतील तो सर्वस्व असेल आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पंचायत समिती झडपी निवडणुका लढतोय